नमस्कार मुलांनो, आपलं घर आपल्याला खूप आवडतं आणि आपल्या घरातील आपली खोली तर आपल्याला अगदीच प्रिय असते. ती तुम्ही तुमच्या आवडीच्या वस्तूंनी सजवलेली असते. तुमच्या वस्तू, खेळणी, चित्र, दप्तर, वह्या, पुस्तकं इत्यादींनीच ती बोलकी होते. आपल्या शाळेचंही तसंच असतं. आवडते मज मनापासून शाळा म्हणजे आपली शाळा आपल्याला खूप खूप आवडते. शाळेतील आपला वर्ग तर अगदी मनापासून आपला झालेला असतो. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच आपण आपली शाळा, आपला वर्गही स्वच्छ ठेवतो. स्वच्छ परिसर सुंदर परिसर या संदेशाची सुरुवातच आपलं घर, आपली शाळा यांच्या स्वच्छतेपासून होते. आणि हेच आपल्याला सांगणार आहेत एका शाळेतील तिसरीच्या वर्गातील काही मुलं, जी आपल्याला आपल्या पुस्तकातील पाठ तेरा आमचा वर्ग या पाठात भेटणार आहेत. चला तर मग या वर्गातील मुलं आपला वर्ग स्वच्छ करण्यासाठी एकत्र येत एकजुटीने कशी काम करतात ते पाहूया. धनु ही तिसरीत शिकणारी मुलगी आहे. ती आपल्याला सांगत आहे, मी धनु, मी तिसरीत आहे. हा माझा वर्ग. आम्ही आमचा वर्ग साफ करायचे ठरवले. मी वर्ग उघडला. धनुबरोबर तिच्या वर्गातील सगळी मुलं साफसफाईमध्ये तिला मदत करत आहेत बरं का. ही आहे एरिना. एरिनाने खिडकी उघडली. हे आहेत मनीष आणि चिनप्पा. मनीषने झाडू घेतला, वर्ग झाडला. चिनप्पाने जिना झाडला. हे आहेत फरीदा आणि मदन. फरीदा, मदन यांनी कचरा भरला. हा आहे एकनाथ. एकनाथने बाके पुसली, कपाट पुसले. ही आहे मीना. मीनाने फळा पुसला, खडूने फळ्यावर सुविचार लिहिला. हा आहे काशीनाथ. काशीनाथने दरवाजा पुसला. मुलांनी वर्ग स्वच्छ केल्यावर तो खूप सुंदर आणि नीट नेटका दिसत आहे. त्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद झालेला आहे. मग ही मुले आपल्याला सांगतात, सारा वर्ग साफ झाला, आम्हाला खूप आनंद झाला. मुलांनो, आपला परिसर स्वच्छ ठेवणं, त्याची काळजी घेणं ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. चला तर मग त्याची सुरुवात आपल्या छोट्याशा कृतीतून करूया. आपली शाळा, आपला वर्ग व परिसर स्वच्छ ठेवूया. धन्यवाद.